शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणा आता देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले.
लाडक्या बहिणींना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सप्टेंबरचा हप्ता आजपासून खात्यामध्ये जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्यांचा सन्मान निधी वितरण करण्यास या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झाली. म्हणजेच की काल रात्रीच काही महिलांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झाले. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तुमच्या खात्यात अनुदान जमा झाले का तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा. आणि पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती करण्यात आली, नाहीतर हप्ते बंद करण्यात येतील. गतवर्षीच्या अतिवृष्टीतील नुकसान सदोतीस कोटी मिळाले. सात मंडळातील शेतकऱ्यांना हातभार, अनुदान वाटप सुरू करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना नुकसानीपोटी हेक्टरी साडेआठ हजार रुपये विशेष पॅकेजबाबत राज्य सरकारचा निघाला जी आर. रब्बीसाठी वेगळे दहा हजार रुपये अनुदान मिळणार. ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. दोन सप्टेंबरचा जी आर हा फक्त मराठवाड्यापुरताच मर्यादेमध्ये, बावनकुळेचं वक्तव्य. सोयाबीनच्या दरात घसरण, उत्पादक शेतकरी अडचणीत, सरकारने पिकाला हमीभाव देण्याची मागणी. आजचा सोयाबीनचा दर तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. पीक नुकसानीचा निधी आला, पण तुम्ही ई के वाय सी केली आहे का? दिवाळीच्या तोंडावर दिलासा, एकोणीस हजार तीनशे तीन शेतकऱ्यांना मिळाला लाभ. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटींची सरसकट मदत मिळणार. तुमचा तालुका यामध्ये आहे का? जिल्ह्यांची यादी बघा आणि स्क्रीनशॉट काढून यामध्ये तुमचा तालुका आहे का नक्कीच बघा. आणि व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्यासाठी केंद्र सरकारने नवीन एक योजना आणली आहे. पीक नुकसानीपोटी मिळणार बाराशे एक कोटी, ई के वाय सी विना पाचशे त्रेपन्न कोटींचे वाटप सुरू करण्यात आले. नवीन निकषानुसार दिवाळीपर्यंत अनुदान सर्वच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी मिळणार सत्तेचाळीस हजार रुपये. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. बँक देणार ग्राहकांना झटका, ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढविण्याची तयारी सुरू. एक नोव्हेंबरपासून बँकांकडून होणार अंमलबजावणी. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तेरा ऑक्टोबरपासून रब्बीसाठी मोफत बियाणे मिळणार. सव्वीस जिल्ह्यांमधील पंचनामे रखडले, दिवाळीपूर्वी भरपाई मिळेल का? फक्त तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा. लाडक्या बहिणीच्या ई के वाय सीला सर्व्हर डाऊनचा खोडा, तासन तास ओ टी पी येत नसल्याने वैतागल्या बहिणी. शेतकरी दुहेरी संकटामध्ये, पावसानंतर कपाशीवर लष्करी अळींचा कहर, शेतकरी चिंताग्रस्त, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, उत्पादनात देखील घट होण्याची शक्यता.
राज्य शासनाने सुरू केलेली आनंदाचा शिधा योजना गरीब व गरजू नागरिकांसाठी सणासुदीच्या काळात आधार ठरली, तेव्हा सदर योजना कायम सुरू ठेवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. शेतकऱ्यांना योग्य पीक विमा द्या, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे कडक निर्देश. परभणी जिल्ह्यातील अपडेट. गळीत हंगामासाठी कारखाने सज्ज, एक नोव्हेंबरपासून प्रारंभ. प्रवाशांच्या सेवेत लवकरच आपली एस टी ॲप, लाल परिसर सर्वच बसचे मिळणार आता लोकेशन. वीज कामगारांचा एल्गार, खाजगीकरणाविरोधात कामगार एकवटला. मेस्मा कायदा लावला तरी सत्तर टक्के कर्मचारी सहभागी. राज्यभरात निदर्शने, संप आजही सुरूच. एकरकमी परतफेड करा आणि पन्नास टक्क्यांची सवलत मिळवा. इतर मागासवर्गीय मंडळ, व्यवसाय, उद्योग, शिक्षणासाठी मिळते कर्ज. चांदी दरात पुन्हा सहा हजारांची उसळी, दर एक लाख त्रेसष्ट हजार प्रति किलो मागे, तर सोने एक लाख सव्वीस हजार सहाशे रुपये प्रति दहा ग्रॅम मागे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे उत्पन्न निम्म्यावर, धानही काळवटले. शेतमालाचा दर्जा घसरल्याने बाजारात योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी झाले हवालदिल. सोयाबीनला तीन हजार सातशे रुपयांचा दर. आपत्तीग्रस्तांसाठी एकशे एक्क्याऐंशी कोटींचा प्रस्ताव. अतिवृष्टीने सव्वा दोन लाख हेक्टरवरील पिके पाण्यात, एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना फटका. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टी पूरग्रस्तांना आता संपूर्ण कर्जमाफीची गरज. पंढरपुरात उद्धव सेनेची निदर्शने, पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी मदतीची केली मागणी. नुकसान भरपाईसाठी हा जिल्हा वगळण्यात आला. सर्वात महत्त्वाची अपडेट, राज्यातील एकतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना अतिवृष्टी व पूरबाधित शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु राज्य सरकारने नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान होऊन देखील मदतीच्या यादीतून जिल्हा वगळण्यात आला. तसेच विविध जिल्ह्यातील बाधित तालुके देखील वगळण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप, रोष निर्माण झाला. येवला तालुक्यामध्ये कांदा पिकाच्या साधणीसाठी शेतकऱ्यांची लगबग. अतिवृष्टीमुळे कांदा पीक झाले पातळ, उत्पादनात घट होण्याची शक्यता. पिंपळगाव येथे सरासरी भाव बाराशे रुपये क्विंटल आहे, तर लालसगावमध्ये तोच भाव एक हजार ऐंशी रुपये क्विंटल, तर उमराणे येथे सरासरी भाव बाराशे रुपये क्विंटल आहे आणि राहता येथे सर्वाधिक भाव म्हणजेच की अठराशे रुपये क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. ऑगस्ट महिन्याच्या नुकसान भरपाईचे साठ कोटी रुपये आले, पण त्यातील साडेतेवीस कोटी ई के वाय सीत अडकले. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट, ई के वाय सी पूर्ण करा आणि खात्यात तुमच्या लगेच अनुदान जमा होणार.
पुणे महानगरपालिकेने आपल्या कर्मचाऱ्यांना गुड न्यूज दिली आहे. पुणे महानगरपालिकेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना बोनस जाहीर करण्यात आले. त्यांना पंचवीस हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे आणि हा बोनस दिवाळी आधीच खात्यात जमा होणार. यंदाच्या वर्षी सानुग्रह अनुदानाच्या रकमेमध्ये दोन हजार रुपयांची वाढ करण्यात आली. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. आणखी काही तालुक्यांचा समावेश यामध्ये करण्यात येणार, बावनकुळे यांची माहिती. ई केवायसी न करता मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, एकच अट आहे, तेहतीस टक्क्यांच्या पुढे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळणार.
शेतकऱ्यांना मधल्या काळात मध्ये काय सांगितलं, आठ हजार साडेआठ हजार रुपये हेक्टरी अनुदान देऊ. साडेआठ हजार रुपये हेक्टरी म्हणजे एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये शेतकऱ्याला. अरे भीक कशाला देता? कमीत कमी माझ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे, ही आपली या ठिकाणी मागणी आहे. अनेक या सरकारला कड आपल्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, आपल्या युवकांकडे बेरोजगारांकडे दुर्लक्ष.
त्यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं त्याच्यात दोन हेक्टरच्या पुढं पण आम्ही निर्णय घेतलेला आहे तीन हेक्टरपर्यंतचा. त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांच्या मनात अशी शंका येण्याची शक्यता आहे की आपल्याला दोन हेक्टर आणि तो वरचा सगळा भार राज्य सरकारने उचललेला आहे, कारण दोन हेक्टरपर्यंत एनडीआरएफ एसडीआरएफच्या संदर्भातले नॉर्म्स असतात. त्याच्यामुळे हे करत असताना वेगवेगळ्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या आहेत, पण या सगळ्याच्या मध्ये कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकऱ्याला उभं करायचंच असा निर्णय राज्य सरकारने घेऊन ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्याच्या करता आपण हे पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. आणि ज्यात खूप बारकाईनं विचार करून कुठलाही घटक हा वंचित राहणार नाही ह्याबद्दलची पण काळजी राज्य सरकारने हे पॅकेज जाहीर करत असताना केलेलं आहे. आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदा कदाचित चुकून कुठली गोष्ट राहिली असेल, कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते, त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलचं म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
कोल्हापुरात बाधित शेतकऱ्यांसाठी अठरा कोटी तीस लाखांचे अनुदान. आपत्तीमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना प्रत्येकी चार लाख रुपये प्रमाणे वारसांना मदत वितरित करण्यात आली आहे. स्थलांतरित कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित कुटुंबांना अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरूच आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. डीबीटीत चुकीची माहिती दिल्यास पाच वर्ष बंदी. खोटी माहिती देणाऱ्यावर आता कारवाई होणार. जे शेतकरी योजनेच्या प्रक्रियेत चुकीची किंवा खोटी कागदपत्रे माहिती सादर करतील त्यांना तात्काळ योजनेसाठी अपात्र ठरवले जाईल. एवढेच नाही तर अशा शेतकऱ्यांना पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी बंदी घालण्यात येईल. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अर्जदारांनी त्यांचे जात प्रमाणपत्र शासनाच्या पोर्टलद्वारे अपलोड करणे आवश्यक असल्याचे शासन निर्णयामध्ये म्हटले आहे.
महाराष्ट्रामध्ये मान्सून माघार कधी घेणार? शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने दिली महत्त्वाची माहिती. म्हणजेच की चौदा सप्टेंबर रोजी मोसंबी पावसांचा परतीचा प्रवास राजस्थानमधून सुरू झाला. पश्चिम राजस्थानच्या काही भागातून मोसंबी वाऱ्यांनी माघार घेतली आहे, तर राज्यातील काही भागातून मोसंबी वाऱ्यांनी माघार घेतली असून परतीचा प्रवास सुरू केला आहे. बंगालच्या उपसागरात लागोपाठ निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्र तसेच शक्ती चक्रीवादळ यामुळे मोसंबी पावसाचा परतीचा पाऊस लांबला. साधारण दहा ते बारा दिवसांपासून पावसाचा परतीचा प्रवास खोळंबला आहे. पुढील एक ते दोन दिवसात राज्यातून मोसंबी पावसाच्या परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली.